आजच्या ओळी ऐकायला कडू वाटल, पण हृदयाला लय गोड वाटल, म्हणून शेवटपर्यंत नक्की ऐका. स्वाभिमानापेक्षा लाईफमध्ये कुठलीच गोष्ट उंच नसावी. ज्यांनी डोळ्यातले आसू दिसूनही पाठ फिरवली ना, त्यांच्याशी पुन्हा या जन्मात भेट नसावी. खोट्या गोष्टींवर जे दाद देतील तेच लोक तुम्हाला बरबाद करतील. फार भाग्यवान माणसं असतात अशी ज्यांच्याकडे गर्भश्रीमंती असते आणि काहींना एक वेळेच्या भाकरीची सुद्धा वाट बघावी लागते. जितका जोर तोंडाला असतो ना, तितका मनगटात सुद्धा असू द्या, म्हणजे कधीच लाजून मान खाली घालायची वेळ येत नाही. तुमच्यावर सर्वात जास्त टीकेचे वार तीच माणसं करतील ज्यांचं तुम्ही कधी काळी निस्वार्थपणे भलं केलं असतं. त्या प्रत्येक नजरेमध्ये खटकण्याची तयारी करा ज्यांनी तुमची वाईट वेळ बघून नजर फिरवली होती. व्यक्तीची इज्जत फार कमी असते, खरी इज्जत तर तुम्ही कमवताना त्या पॅकेजची असते. काही लोकांचं बालपण ना जबाबदाऱ्यांनी खाऊन टाकलेलं असतं, म्हणून मोठा माणूस झाल्यावरही त्यांच्यामध्ये लहान मूल शिल्लक असतं. प्रेमाचं नाव देऊन स्पर्शाची सौदेबाजी करणारा कधीच प्रेमी नसतो, तो तर फक्त गरजांवर चालणारा एक देहभक्षक असतो. जोपर्यंत हातपाय चालते फिरते आहेत ना, स्वतःची कामं स्वतःच करा. दुसऱ्यांकडून आपली सेवा करून घेण्याची अपेक्षा अजिबात करू नका. तुझ्यासाठी तर मी जीव देईल अशा टोकाच्या गोष्टी होतात, पण लोक तर साधा आशीर्वादसुद्धा मनापासून देत नाहीत. चुगलीची धार एवढी तीव्र असते ना की ती सख्ख्या रक्ताच्या नात्यांनाही तोडून टाकते. कान भरवणाऱ्यांपासून सावध राहा, कारण आजकाल लोकांना सुखी आणि समाधानी कुटुंब अजिबात पाहवत नाही. जेव्हा तुमचा झळकणारा प्रकाश लोकांच्या डोळ्यात खुपायला लागतो ना, तेव्हा समजा तुमची चमक वाढते आहे. ज्याच्या पायात खिळा रुतला आहे तो सोशल मीडियावर डान्सचे स्टेटस टाकत नाही, कारण काळजातले ओरखडे माणसाला हसू देत नाहीत. खोट्या माणसाची खरी ताकद असते त्याची नकली सहानुभूती, जी इतकी हुशारीने दाखवतो की चूक त्याची असूनही गैरसमज आपल्यालाच होतो. दुःखामध्येही जर तुम्ही खळखळून हसणं शिकलात म्हणजे तुम्ही खरोखर जगणं शिकलात. तुम्ही किती रक्ताचं पाणी करून कमावलं आहे हे लोकांना ठासून सांगा, नाहीतर तुम्ही कष्टाने जमवलेलं सुद्धा लोकांच्या डोळ्यात खुपायला लागतं. शांत राहणं हेच चांगलं असतं. या जगात लोक एका शब्दाचे दोन वेगळे अर्थ काढतात. जे वाईट वेळेत तुम्हाला तुमच्या कमतरता दाखवू लागतात ना, त्यांच्या इतका मतलबी माणूस दुसरा कोणीच नसतो. जगण्याचा फारसा अनुभव नाही, पण इतकं नक्की माहीत आहे, गरीब माणूस मोठ्या वेळेस उपयोगी पडतो आणि मोठा माणूस छोट्याशा गोष्टीवर आपली लायकी दाखवून जातो. जी सहन करत नाही, जुलमाला विरोध करायची ताकद ठेवते, अशी स्त्री या जगाला उद्धट आणि आगाऊ वाटते. तर अपमान जाच सहन करून नेहमी नमतं घेणारी अतिशय गुणी आणि संस्कारी वाटते.
प्रेम हे माणसांवर करायचं असतं आणि पैसा वापरायचा असतो. पण घडतं असं ना की माणसं पैशावर प्रचंड प्रेम करतात आणि माणसांचा पुरेपूर वापर करतात. कोणासाठी तुम्ही मौल्यवान तोपर्यंतच असता जोपर्यंत तुम्ही त्यांचं काहीतरी भलं करत असता. लोक कधीही समाधानी होत नाहीत, तुमचा प्राण दिला ना तरीही नाही. सगळ्यात मोठा गुरु म्हणजे ठेचकाळणं. सतत ठेचकाळत राहा, कारण शिकत राहाल. अहंकार कधीही सत्य स्वीकारत नाही, म्हणून अशांच्या नादी लागू नका. आपल्या सगळ्यांकडे वेळ फार मर्यादित आहे हो, त्यामुळे इतरांच्या म्हणण्याप्रमाणे जगून वेळ वाया घालवू नका. मूर्खाला सुधारू नका, तो तुमच्याशी वैर करणार, पण शहाण्या माणसाला सुधाराल तर तो तुमचं कौतुक नक्की करेल. शत्रूंपासून जास्त काही धोका नाही, पण आपल्याच माणसांवर लक्ष ठेवावं लागतं आजकाल. एक कडवट सत्य सांगते तुम्हाला, माणसाच्या चांगुलपणावर सगळे शांत राहतात, पण जर चर्चा त्याच्या वाईट गोष्टींवर असेल ना तर गप्प असणारेही पटापट बोलायला लागतात. आपण सामान्य असलो की लोक नाक मुरडून जातात. आता वेळ अशी आणायची आहे की आपलं नाव घेताना समोरच्याच्या घशाला कोरड पडलीच पाहिजे. ही सुद्धा एक कमालीची खासियत आहे ना की आपण कुणासाठीही खास नाही आहोत. राग राग करून तडकाफडकी निर्णय घेऊन तुम्ही ते सगळं गमावू नका ज्याच्यासाठी तुम्ही तडफडून वाट बघितली. ही दुनिया लय विचित्र आहे. अपयशी पाहून खदखद हसते आणि यशस्वी झालात तर मनापासून जळते. आता विचार पटले असतील तर पटकन एक लाईक करा, तुमचे अनुभव कमेंट करा, गरज आहे त्यांना शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.